नमस्कार, janhavi fashion boutique या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजपासून आपण बेसिक टू ॲडव्हान्स आरी वर्कची सिरीज चालू करणार आहोत, तीही अगदी फ्रीमध्ये. तर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आरीवर्क संबंधित येणारे जे बेसिकपासूनचे व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही घरबसल्या तुमच्या रिकाम्या वेळेत आरीवर्क हे जे आहे ते शिकू शकता. त्यामुळे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आज आपल्या क्लासचा पहिला दिवस आहे. तर त्या पहिल्या दिवसामध्ये आपण पाहणार आहोत आरीवर्कमध्ये लागणारे मटेरियल जे आहे त्यांची माहिती सविस्तरपणे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आरीवर्क करत असताना सर्वात प्रथम आपल्याला कापड घ्यायचं आहे. तर कापड हे चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे प्रॅक्टिस करताना आणि जाड घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला आपण नवीन शिकत असतो आणि आपण जर हलक्या क्वालिटीचं कापड वापरलं तर आपल्याला व्यवस्थित जमणार नाही. प्रॅक्टिससाठी शक्यतो पांढऱ्याच रंगाचं कापड वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बटर पेपर. तर ह्या बटर पेपरचा वापर कसा करायचा आहे ते मी पुढील येणाऱ्या आपल्या व्हिडिओजमध्ये सांगणारच आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे नेटचं कापड. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कार्बन पेपर. तर कार्बन पेपर हे शक्यतो पांढऱ्या किंवा ब्लॅक कलरचंच वापरायचं आहे, ब्लू कलरचं वापरायचं नाही, कारण ब्लू कलरचं वापरल्याने काय होणार आहे की जे ब्लू कलरचे पेपरची शाई असते ते पूर्ण आपल्या कपड्याला लागते. त्यामुळे शक्यतो ब्लॅक आणि व्हाईट ह्या दोनच कार्बन पेपरचा वापर करायचा आहे. तर आरीवर्कमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आरीवर्कच्या सुया. तर ह्या सुयांचा इन डिटेल व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या सुया कोणत्या वर्कसाठी वापरायच्या आहेत ते. त्यानंतर ना आपल्याला लागणार आहे मेजर टेप. तर हे मेजर टेप आपल्याला माप टाकण्यासाठी लागेल. त्यानंतर हे आहे फॅब्रिक ग्लू. त्यानंतर हे आहे कटर. तर आपल्याला आरीवर्क करत असताना कटरच वापरायचं आहे, कात्री वापरायची नाही. त्यानंतर पुढचं साहित्य आहे ही अप्सराची ग्लास मार्किंग पेन्सिल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे सिल्क दोरे, कॉटनचा दोरा, हा आपला साधा मशीनचा जो दोरा असतो तो आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जरी दोरा. तर जरी दोरा खूप महत्त्वाचा आहे. ही हँड एम्ब्रॉयडरीसाठी लागणारा डॉलीचा थ्रेड दोरा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पायपिंग कॉर्ड. तर ह्या पायपिंग कॉर्डचा उपयोग आपल्याला लोट स्टिच करण्यासाठी होणार आहे. तर हे आहे शुगर बीट्स.
पुढे आपल्याला लागणार आहे जरकन किंवा ह्याला चक्रीसुद्धा म्हणतात. तर ह्याच्यामध्ये असं छोटंसं होल आहे आणि हे जरकन स्टिच करायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये स्टोन फिक्स करायचं आहे. तर खूप छान दिसते ह्याचीसुद्धा डिझाईन. आपण पाहूयातच येणाऱ्या व्हिडिओजमध्ये की ह्याचा वापर कसा करायचा आहे. तर हे आहेत पुढे मिरर. तर हे मिरर जे आहे ते वेगवेगळ्या आकारात आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चॉईसनुसार मिरर जे आहेत ते घेऊन यायचे आहे. त्यानंतर ना ही आहे स्टोन चेन. तर ही स्टोन चेनसुद्धा वेगवेगळ्या कलर्समध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर ना आपल्याला पुढे लागणार आहेत कट बीट्स. तर कट बीट्स हे दोन प्रकारात असतात. तर हे थोडेसे मोठे साईजमधले कट बीट्स आहेत आणि ह्या कट बीट्सची साईज थोडी छोटी आहे. तर हे तुमच्या लक्षात आले असेल की हे एकदम लहान साईजमधले कट बीट्स आहेत. तर पुढे हे आहेत बंच बीट्स. तर हे बंच बीट्स जे असतात ते प्लॅस्टिकचे असतात आणि शुगर बीट्स आणि कट बीट्स हे आपले काचेचे असतात. बंच बीट्स जे आहेत ते वेगवेगळ्या साईजमध्ये असतात. तर हा आहे आपला 5 mmचा साईजचा मणी. त्यानंतर पुढे हा मणी जो आहे तो आहे 4 mm साईजचा. त्यानंतर पुढे हा मणी जो आहे तो आहे 3 mmचा. पुढचा जो आपला मणी आहे तो आहे 2 mm साईजचा. तर हे जे सर्व मणी आहेत ते बंचमध्ये मिळतात. ते इथे हे पाहू शकताय तुम्ही की हे वेगवेगळ्या साईजमधले मणी आहेत. 5 mm, 4 mm, 3 mm आणि हे 2 mm. तर हे इथे डाव्या बाजूला तुम्हाला दिसतच असेल फोटो. तर ते फोटोमध्ये जसे मणी दिलेले आहेत दोऱ्यात ओवलेले सेम त्याच पद्धतीने मिळतात. त्यानंतर ना पुढचा मणी जो आहे तो आहे ड्रॉप बीट्स. तर ह्याला ड्रॉप बीट्स का म्हणायचं की त्याचा आकार जो आहे तो पाण्याच्या थेंबासारखा आहे. त्यानंतर हे आहेत चमकी किंवा टिकली. पुढे आपल्याला लागणार आहेत स्टोन. तर हे स्टोन जे आहेत ते दोन प्रकारात असतात. एक असतात की ते फॅब्रिक ग्लूने चिटकवायचे असतात आणि दुसरे जे स्टोन्स असतात ते आपल्याला दोऱ्याने स्टिच करायचे असतात. तर इथे हे पाहू शकते की ह्या व्हाईट कलरचे जे स्टोन आहेत त्याला होल आहेत, तर ते आपल्याला दोऱ्याने स्टिच करायचे आहे. आणि हे जे आहेत दुसरे दोन रंगांचे स्टोन्स त्याला फॅब्रिक ग्लूने चिटकवायचे आहे, कारण त्याला होल हे नाहीत.
तर हे जे स्टोन्स आहेत ते वेगवेगळ्या कलरमध्ये, आकारामध्ये व साईजमध्ये अवेलेबल असतात. त्यानंतर हे आहे लक्ष्मी कॉईन. लक्ष्मी कॉईन आपल्याला देवीचं वर्क जे आहे ते करण्यासाठी होणार आहे. पुढे आहेत हे कलरफुल शुगर बीड्स. त्यानंतर हे आहे जरदोसी. नंतर हे लागणार आहे मॅट. तर मॅट हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण आपण मॅटवरच सगळे जे मटेरियल आहेत ते ठेवून वर्क करायचं आहे. कारण मॅटवरती जर आपण मटेरियल ठेवलं तर आपल्याला इझिली सुईमध्ये जे मटेरियल आहे ते ओवता येतं. त्यानंतर पुढे आपल्याला लागणार आहे हे रिंग आणि स्टँड. मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार मटेरियल घेऊन यायचं आहे आणि आपण उद्यापासून आपल्याला क्लासमध्ये जे शिकवलेलं आहे त्याचा सराव करायचा आहे. तर मी आशा करते की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वपूर्ण वाटला असेल. तर लाईक करा, म्हणजे तुमच्या लाईकने काय होणार आहे की मला समजेल की तुम्हाला व्हिडिओ हा कितपत समजलेला आहे, म्हणजे मला पुढील व्हिडिओज जे आहेत ते अपलोड करायला सोपे जातील. तर जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना आरीवर्क शिकायचं आहे त्यांना शेअर करा. तर भेटूया असेच पुढील नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.